जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या TikKar Marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, अलंकाराची सिरीज आपण चालू केलेली आहे. आज आपला अर्थ अलंकाराचा पाचवा प्रकार आहे. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय, जेणेकरून आपण जी काही ही सिरीज चालू केली आहे सगळे व्हिडिओ ऑन टाइम तुम्हाला भेटतील, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्यायचंय. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर सेशन लाईक करून घ्यायचंय आणि विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचंय. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अर्थालंकाराचा पाचवा प्रकार, ऑलरेडी चार प्रकार आपले झालेले आहेत, याच युट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. ठीक आहे, तर पाहिले नसेल तर पाहून घ्यायचे. आजचा आपला पाचवा प्रकार आहे रूपक अलंकार. ठीक आहे, रूपक अलंकाराची ट्रिक काय आहे आपली? एकरूप. काय ट्रिक आहे? एकरूप. याच्या आधी आपण अलंकार पाहिला होता आधीच्या व्हिडिओमध्ये, अनन्वय, अन्य नाही. त्याच पद्धतीने आहे रूपक, एकरूप. मग काय लक्षात घ्यायचं आपल्याला इथे? एकरूप म्हणजेच काय? आता इथे तुलना नाही करायची, कोण कमी कोण जास्त, उपमेय उपमान दोघांची तुलना नाही करायची, तर उपमेय आणि उपमान दोघं एकच आहे असं आपल्याला इथे दाखवायचंय. जेव्हा उपमेय आणि उपमान या दोघांमध्ये भेद नसून, म्हणजे दोघं वेगळे नसून अगदी एकरूप आहे असं दाखवलं जातं, तेव्हा रूपक अलंकार होतो. इथं काय आता पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, कन्फ्युज होऊ नका, कारण अलंकारामध्ये आपण उपमेय आणि उपमान या दोघांमध्ये तुलनाच करतो मोस्टली, पण हा रूपक अलंकार असा आहे की तिथं उपमेय आणि उपमान दोघांची तुलना नाही करायची आहे, कारण याच्यामध्ये जे दोघं दिलेत ना एका ओळीमध्ये, त्यात कोणच कमी नाही कोणच जास्त नाही, हा म्हणजेच तो असं आपल्याला इथं दाखवायचं आहे. उदाहरण पाहिल्यावर अधिक चांगल्या प्रकारे तुमच्या लक्षात येईल. पहा, पहिलं उदाहरण आहे आपलं, देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर. तुम्ही पाहू शकता इथं देह देवाचे मंदिर. आता आपलं जे काही शरीर आहे आणि तिकडे ते देवाचं मंदिर आहे, ते पण कोणाचं तरी शरीर आहे, हे पण कोणाचं तरी शरीर आहे, बरोबर. देह देवाचं मंदिर म्हणजे आपलं शरीर मंदिरासारखं आहे असं म्हणायचंय का? नाही, तुलना करायचीच नाहीये. आपलं शरीर म्हणजेच देवाचं मंदिर, दोघं अगदी एकरूप आहे असा बोध करून द्यायचे. आता आत्मा परमेश्वर, आपल्या देहामध्ये कोण आहे? आत्मा. तिकडे मंदिरामध्ये कोण आहे? परमेश्वर. आत्मा आणि परमेश्वर दोघांमध्ये तुलना करायची नाही, तर दोघं अगदी एकरूप आहेत. आपला देह म्हणजेच देवाचं मंदिर आणि आपला आत्मा म्हणजेच परमेश्वर. आत्मा परमेश्वरासारखा आहे असं म्हणायचं नाही, तर आत्मा म्हणजेच परमेश्वर, दोघं अगदी एकरूप आहे असा बोध होत असेल तर रूपक अलंकार. ट्रिक लक्षात ठेवायची, तुलना करायची नाही. हा म्हणजेच तो.
असं आहे. ठीक आहे. उठ पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, दावी मुख चंद्रमा सकळी कांसी. आता मुख चंद्र, तोंड आणि चंद्र तुलना केली आहे का? माझं तोंड चंद्रासारखं आहे म्हणून नाही. मुख म्हणजेच चंद्र, दावी मुख चंद्रमा सकळी कांसी म्हणजे सगळ्यांना तुझं मुखचंद्र दाखव म्हणजे काय, तर जो चंद्र आकाशामध्ये आहे तसंच तुझं मुख आहे. तुझं मुख म्हणजेच चंद्र आणि चंद्र म्हणजेच मुख. मुख चंद्रासारखं असं म्हणायचं नाही, तुलना करायचीच नाहीये, तर हा म्हणजेच तो असा बोध होत असेल Rupak Alankar. वाघिणीचे दूध प्याले वाघ बच्चे फाकडे, वाघ बच्चे दोघं वेगळे नसून अगदी एकरूप आहे असा बोध होतो. कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा. आता इथं काय केलेलं आहे, दोघं दिलेलीच नाहीये, पण सोन्याचा गोळा या शब्दामधूनच दोघांचा बोध होतोय, पण त्या दोघांची तुलना नाही करायची. सोना आणि संध्याकाळचा सूर्य, कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा म्हणजे सोन्यासारखा पिवळसर जेव्हा संध्याकाळचा सूर्य मावळताना दिसतो, सोन्यासारखा आहे असं नाही म्हणायचं, जसं सोनं आहे तसाच तो आहे, म्हणजे सोनं म्हणजेच संध्याकाळचा सूर्य, तुलना करायची नाही, तर हा म्हणजेच तो असा जेव्हा बोध होतो तेव्हा रूपक. लक्षात येते प्रत्येकाच्या ट्रिक, कन्फ्युज नाही व्हायचं इथे, तुलना अजिबातच करायची नाही. पुढे पहा, तिचा मुख चंद्रमा पाहून तो अगदी मोहून गेला. पुन्हा तेच मुख चंद्रमा म्हणजे चंद्रासारखं मुख असं म्हणायचं नाही, तर मुख म्हणजेच चंद्र. ठीक आहे. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. आता पहा, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा सांगितलंय, लहान मूल मातीच्या गोळ्यासारखं आहे असं म्हटलंय का? नाही. लहान मूल जसं आहे तसाच मातीचा गोळा आहे, दोघं एकरूप आहे. लहान मुलावर जसं आपण संस्कार करतो तसंच ते घडतं. मातीच्या गोळ्याला जसा आकार देतो तशीच मूर्ती घडते, बरोबर? म्हणजे लहान मूल आणि मातीचा गोळा अगदी एकरूप आहेत, समान समान आहेत, तुलना करायची नाही. तू माय लेकरू मी, तू गाय वासरू मी, म्हणजे आपली माय म्हणजेच गाय आणि लेकरू म्हणजेच वासरू. लेकरू वासरासारखं आहे असं म्हणायचं नाही, किंवा गाय आपल्या आईसारखी आहे असं म्हणायचं नाही. जशा मायेच्या भावना असतात तशाच गायीच्या भावना असतात, जसं लेकरू असतं तसंच वासरू असतं. तुलना करायची नाही, तर दोघं अगदी एकरूप आहे असा बोध होतो. शिवरायाचा सिंह सिंहगडी पडला, समरांगणी मराठा गडी यशाचा धडी. ठीक आहे. शिवरायाचा सिंह जो आहे सिंहगडी पडला, दोघं सिंह आणि शिवरायांचा जो काही मावळा होता जो सिंहगड जिंकताना शहीद झाला किंवा वीरमरण त्याला प्राप्त झालं, दोघं वेगळं नसून अगदी एकरूप आहे असा बोध होतो तेव्हा Rupak Alankar. जग ही एक रंगभूमी आहे, रंगभूमी आणि जग दोघं वेगळं नसून अगदी एकरूप आहे. जगावर पण जग जे आहे जगण्यासाठी आपण वेगवेगळे मुखवटे परिधान करतो.
रंगभूमी पण तसंच आहे ना, वेगवेगळे पात्र येतात तसे वेगवेगळे मुखवटे आपण जगाला दाखवतो किंवा लोकांना दाखवतो. त्यामुळे दोघं वेगळे वेगळे नसून अगदी एकरूप आहे. संसार सागरी विहरे जीवन नौका. ठीक आहे, संसार आणि जीवन नौका, संसाराच्या सागरी विहरे जीवन नौका दोघं अगदी सेम आहेत, काहीच फरक नाही किंवा तुलनाही करायची नाही. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. ठीक आहे, कीर्तनाचे रंगी नाचणं म्हणजेच ज्ञानदीप लावणं, दोघं वेगळं नसून अगदी एकरूप आहे असा बोध होतो. नयन कमल हे उघडीत हलके जागी हो जानकी. नयन कमल म्हणजे डोळे आणि कमळ, डोळे कमळासारखे आहेत असं म्हटलेलं नाही, डोळे म्हणजेच कमळ आणि कमळ म्हणजेच डोळे, दोघं वेगळं नसून अगदी एकरूप आहे असा जेव्हा बोध होतो तेव्हा रूपक अलंकार होतो. ठीक आहे, तर I hope सगळ्यांना रूपक अलंकार समजला असेल. काय तुलना करायची नाही, कोणीच कोणासारखा नाही या रूपक मध्ये, एकरूप. मी म्हणजेच तू आणि तू म्हणजेच मी, आपण दोघं अगदी एकवटलेलो, एकत्र सामावलेलो आहोत. मुख म्हणजेच चंद्र, चंद्र म्हणजेच मुख, तुलना केलेली नाही. राहील लक्षात? भेटूयात उद्या पुन्हा अर्थालंकाराचा पुढचा प्रकार घेऊन. तोपर्यंत अभ्यास करत राहा, काही अडलं तर बिनधास्त विचारा. ट्रिक आवडली असेल व्हिडिओमध्ये सांगायचं कमेंट बॉक्समध्ये, आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगायचं आहे. ठीक आहे, bye bye, take care, wish you all the best, Jai Hind.